आमदार महेंद्रशेठ दळवी यांच्या उपस्थितीत भूषण कडू यांचा शिवसेनेत जाहीर प्रवेश. शिवसेनेच्या धनुष्यबाण चिन्हावर लढवणार पेण नगरपालिकेची निवडणूक. भूषण कडू यांना निवडून आणण्यासाठी शिवसेनेची सर्व ताकद लावणार, आमदार महेंद्रशेठ दळवींचा शब्द. शिवसेना पेण तालुका प्रमुख तुषार मानकवळे यांनी दिली पत्रकारांना माहिती. प्रभाग क्रमांक 4 मधील मतदार नागरिकांमध्ये आनंद. येणाऱ्या नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये शिवसेनेकडून महायुतीतील भाजप व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे सीट उभी करण्याबाबत चर्चा करण्यात आली होती. प्रभाग क्रमांक 3 व 5 मधून शिवसेना पक्षाची सीट उभी करणार होते, परंतु महायुतीतील चालू घडामोडीनंतर आज आमदार महेंद्रशेठ दळवी यांच्या आशीर्वादानं तसेच आदेशानुसार भूषण कडू यांनी शिवसेना पक्षात प्रवेश केला असून पेण नगरपालिका निवडणुकीत भूषण कडू हे शिवसेनेचा धनुष्यबाण चिन्हावर प्रभाग 4 मधून लढणार असल्यानं ते आपला अर्ज दाखल करणार आहेत. यामुळे तालुका शिवसेनासह प्रभाग क्रमांक 4 मधील नागरिकांमध्ये आनंद संचारला. तर भूषण कडू यांची सामाजिक कार्याची धडपड पाहून शिवसेनेला पेण शहरातील एक हिरा मिळाला. यामुळे भूषण कडू यांना निवडून आणण्यासाठी शिवसेनेची सर्व ताकद त्यांच्या पाठी आहे, असं शब्द आमदार महेंद्रशेठ दळवी भूषण कडू यांच्या पक्षप्रवेशावेळी दिला असल्याचं शिवसेनेचे पेण तालुका प्रमुख तुषार मानकवळे यांनी पत्रकारांना माहिती देताना सांगितलं.
तुषारभाई यांच्या नेतृत्वाखाली यांच्याशी माझा संपर्क झाला, त्यांच्याशी बोलचाल झाली की असं असं पेण शहरामध्ये ह्या ज्या घटना झाल्या आहेत, नगरपालिका निवडणुकीमध्ये जे उमेदवार निवडून येत आहेत ते काय प्रकारे काम करत आहेत, ही चर्चा झाल्यानंतर माझ्याशी बोलणं झाल्यानंतर आम्ही बैठक घेतली काल आणि त्यानुसार त्यांच्या मार्गदर्शनाखाली मला पहिल्यापासून माझ्या मनात होतं, जो भगवा माझ्या मनात होता तो माझ्या आज साक्षात हातात आलेला आहे, म्हणजे तो माझ्यासोबत आहे. म्हणजे धनुष्यबाण हा भगवा हा आपण ह्या पेण नगरपालिकेमध्ये रुजवणार आणि पहिला झेंडा हा माझ्या निवडणूक म्हणजे ह्या नगरपालिका निवडणुकीनुसार मी पेण शहरामध्ये पेण नगरपालिका निवडणुकीमध्ये निवडून येणार आणि हा पहिला झेंडा हा शिवसेनेचा भूषण कडू या लावेल हे मी या ठिकाणी घोषित करतो. गोष्ट म्हणजे आपण नगरसेवक नाही तर जनसेवक म्हणून इथे काम करणार आणि ज्या समस्या म्हणजे पेणमध्ये ज्या रस्त्यामध्ये खड्डे म्हणजे रस्त्यांची तुम्ही आता वरती आलात माझ्या इथे घरी येताना डोंगरीवरती खड्डे बघितलेत, तो प्रॉब्लेम म्हणा, पाण्याची समस्या आहे. आता पाण्याच्या समस्येबद्दल नगरपालिकेशी आपण पत्रव्यवहार केला, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलंय म्हणजे आपण पुढे पुढे या गोष्टीमध्ये शिरत गेला आणि त्यांनी सांगितलं की आपण 150 कोटी रुपयाची योजना आपण आणतोय. हेटवण्या धरणातून आपण पाणी कॅच करून पेण शहरामध्ये आपण पुरवण्याचा प्रयत्न करू. 2056 पर्यंत ही योजना म्हणजे मुबलक पाणी पेण शहराला पुरेल अशी योजनाच करणार आहेत. त्यासाठी आता माझ्या मनात हेच आहे की बाबा ही योजना करण्यासाठी जो निधी लागणार आहे तो महेंद्रशेठ दळवी यांच्या मार्गदर्शनाखाली पेण शहरासाठी यावा आणि लवकरात लवकर पेणच्या जनतेला हा पाणी पुरवठा, स्वच्छ पाणी पुरवठा हा व्हावा ही इच्छा माझी आहे. हे पहिला हा माझा मुद्दा म्हणजे मला हा जो प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह करण्याचा मी प्रयत्न करणार.
100%. मी एक नाही, माझ्यासोबत अनेक माझ्या मित्रांनी, माझ्या सहकाऱ्यांनी पक्षप्रवेश केलेला आहे. त्यानुसार हळूहळू ही संघटना पूर्ण मोठी म्हणजे काय म्हणतात त्याला शहरामध्ये वाढणार. झाड आहे, झाडाला फळ लागतात, फळं ही लागून त्यांच्या वाऱ्याप्रमाणे बिया खाली पडतात आणि त्याचा दुसरा रोपटं निर्माण होतो. त्याप्रमाणे मी आता उभा आहे आणि त्याप्रमाणे पेण शहरामध्ये पूर्ण पसरणार आहे. हे मी यांच्या आपल्या तुषारबाईंच्या समोर मी सांगत आहे. बाई, प्रत्येक वेळी तुम्ही असतात, आपण जे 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 आंदोलन केले म्हणजे एक व्हिडिओमार्फत सोशल मीडियाच्या लाईव्ह ह्याच्यापासून आपण जे जे दाखवलं जनतेला आणि ते प्रशासनाने केलं पूर्ण, म्हणजे आपल्याला त्यांनी जे या गोष्टी आपण चुकीच्या दाखवून त्यांनी आपल्याला पूर्ण करण्याचा प्रयत्न केला आणि ते झालेले आहेत. पेण शहरामध्ये भरपूर भरपूर म्हणजे भरपूर प्रमाणात समस्या आहेत. त्याच्यामध्ये मी आता माझ्या प्रभागाचा विचार करतो. माझ्या प्रभागामध्ये लोकांची इच्छा आहे की आपल्या प्रभागाचाच नगरसेवक व्हावा, बाहेरनं आयात होऊन कोणी इथे येणार आणि तो आपल्याला मतदानासाठी विचारणार की आम्हाला मत द्या, आपण कुठल्या गोष्टीवरती मत द्या, हे कितपत योग्य आहे हे आपल्या माझ्या नागरिकांना, माझ्या प्रभागातील लोकांना जाण आहे त्याची. त्यामुळे मला सध्या मी ह्या माझ्या प्रभागापुरता नसून पूर्ण पेण शहराचा विचार करतोय. पण सध्या आता नगरपालिका निवडणुका आल्या आहेत, प्रभाग 4 मधनं मला उमेदवारी, मला एबी फॉर्म आज आमदार महेंद्रताई दळवी साहेबांनी मला दिलेला आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली मी पक्षप्रवेश करून आज मी तुमच्यासमोर आता व्यक्त होतोय. त्यानुसार मला ह्या प्रभागामध्ये काम करण्याची इच्छा आहे आणि ती मी पूर्ण करणार.
येणाऱ्या नगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीमध्ये आम्हाला शिवसेनेकडून आम्ही महायुतीमध्ये BJP आणि राष्ट्रवादीकडे युतीसाठी प्रस्ताव टाकला होता. सुरुवात आम्ही केली होती. आदरणीय आमदार महेंद्रशेठ दळवी साहेब यांच्या नेतृत्वाखाली आमदारांनी त्यांच्या स्तरावरती युतीसाठी चर्चा केली. आम्ही 3 नंबर प्रभागातून आणि 5 नंबरमधून आम्ही आमच्या सीटचा 2 सीटचा प्रस्ताव ठेवला होता. परंतु आता या सध्या चालू घडामोडीनुसार राष्ट्रवादीने कर्जतमध्ये उबाठाशी हातमिळवणी केली, पेणमध्ये त्याच राष्ट्रवादीने BJPशी हातमिळवणी करून शिवसेनेचा कसा काय आलेख उतरेल याचीच फक्त ते तरतूद करत बसलेत. आमदारांनी आम्हाला त्यानुसार आदेश दिलेत की आपली संघटना तळागाळात रुजलेली आहे आणि भूषण कडूबद्दल आमदारांना माहिती व्यवस्थित होती. भूषण कडू यांनी जे इथं 7 वर्ष जो काम केलेलं आहे, अगदी ग्राउंड लेवलला, ग्रास रूटला जो काम बोलतात तसं त्यांनी इथे काम केलेलं आहे आणि ह्याची जाणीव अख्ख्या पेणकरांना आहे.
आणि मी सांगू इच्छितो की असा हिरा आज आमच्या ताफ्यामध्ये आज आलेला आहे. आमदारांनी त्याचं मनापासून स्वागत केलेलं आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये आजच अलिबागमध्ये त्यांनी आमदार साहेबांचा आशीर्वाद घेऊन पुढील कारकिर्दी सुरुवात केलेली आहे. आमदार साहेबांनी त्यांना शब्द दिलेला आहे तर तुझ्या पाठी तन मन धनाने शिवसेना आणि आमदार म्हणून महेंद्र दळवी तुझ्या पाठी खंबीर उभा आहे. तुला लागल त्या परिस्थितीमध्ये निवडून आणण्यासाठी आम्ही जीवाचा रान करू असा आमदार साहेबांनी त्यांना शब्द दिलेला आहे. आणि येत्या काळामध्ये मला असं वाटतं सोमवारी फॉर्म भरायची शेवटची तारीख आहे. या 2 दिवसामध्ये समजेल की इथे शिंदे गटाची ताकद काय आहे. आम्ही जास्त सोशल मीडियावर बोलणारी मंडळी नाहीत, आम्ही जी कोण मंडळी आहोत ते, पण आम्ही आमदारांच्या नेतृत्वाखाली आम्ही त्यांच्याच शाळेत शिकलेले विद्यार्थी आहोत. आम्ही करून दाखवू. येत्या 2 दिवसामध्ये तुम्हाला आमची पुढची रणनीती समजेल.
याचा अर्थ.